प्राथमिक विभाग मुले कबड्डी फुलगुंदी बखर सर आपण आपले संघ घेऊन यावे.
या ठिकाणी पंच म्हणून काम पाडत आहेत. नुकताच आपल्या केंद्रामध्ये रुजू झालेले आदरणीय मडावी सर त्यांच्या सोबतीला आदरणीय हिराजी रामटेके सर
भीमपूर संघ हजर आहे. प्राथमिक विभाग.
सरपंच म्हणून काम पाहत आहेत. आदरणीय मुकेशजी कोरेटी सर, आदरणीय तिजारे सर.
हॅलो रामटेके सर, थांबा एक मिनिट तुम्ही. बकर सर, बकर सर आपण आपला संघ उपस्थित करा. प्राथमिक मुले कबड्डी, प्राथमिक मुले कबड्डी भीमपूर संघ उपस्थित झालेला आहे. बकर सरांना विनंती आहे, कृपया आपला संघ विनंती हजर करा, अन्यथा नेऊन द्या इकडे, नाहीतर पुढच्या संघाला संधी देण्यात येईल.
हॅलो हॅलो,
बकर सर आपण आहात का उपस्थित?
खो खोचा सामना, खो खोचा सामना जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नांदळी वर्सेस पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा कोरची यांचा खो खोचा सामना जबरदस्त सुरू आहे.
कोणते तरी सांगा, तुमच्यामुळे संघ थांबलेला आहे.
वाय बी मडावी सर यांच्या नेतृत्वाखाली तसेच हिराजी रामटेके सर मुख्याध्यापक कोरची सॉरी सोले यांच्या मार्गदर्शनाखाली नांदळी वर्सेस कोरची यांचा खो खोचा सामना अप्पर सुरू आहे. अबे तुमच्या खो लागत थांब.
हॅलो फुलगोटी संघ प्राथमिक विभाग, फुलगोंदी संघ प्राथमिक विभाग मुले कबड्डी.
आदरणीय लोमेजी देवांकर जांभळी हे पुढील कार्यवाही पार पाडतील.
हॅलो बकर सर आपले संघ आहे का? बकर सर फुलगोंदी.
माध्यमिक विभाग मुले Kho kho Nandali versus कोरची हा सामना हा सामना सुरू आहे.
बढिया योगेश, बढिया.
अतिशय सामना सुरू आहे. अजूनपर्यंत कोरची संघाने एकही गडी बाद केलेला नाही.
हॅलो
आदरणीय मारुतीजी अंबादे हे संघ व्यवस्थापक म्हणून भूमिका पार पाडत आहे आणि नुकताच एक गडी बाद केलेली आहे.
प्राथमिक विभाग मुले कबड्डी जैतानपार कोरची, जैतानपार कोरची प्राथमिक विभाग मुले कबड्डी जैतानपार वर्सेस कोरची दोन्ही संघ पाच मिनिटांमध्ये हजर करा ग्राउंड नंबर एक मध्ये. जैतानपार संघ उपस्थित आहे. कोरची संघ अंबादे सर, अंबादे सर कोरची तुम्ही आपले संघ हजर करा. प्राथमिक विभाग मुले कबड्डी अंबादे सर कोरची जैतानपार संघ हजर आहे.
सुजल, ए टाळ्या वाजव रे नांदडी.
विभाग प्राथमिक विभाग मुले कबड्डी साल्ले वर्सेस बोतालदंड. साल्ले वर्सेस बोतालदंड.
बखर सर तुमचा संघ हजर आहे का? नाही समोर बखर सर फुलगोंदी.
संघ हजर आहे का?
हो, समोरच्या संघाला दोन मिनिटामध्ये उपस्थित नाही केले तर समोर पुढच्या संघाला चाल देण्यात येईल. बखर सर फुलगोंदी.
तसेच भीमपूर वर्सेस फुलगोंदी. भीमपूर वर्सेस फुलगोंदी संघ हजर आहे का? कोणता संघ हजर आहे? आप
हॅलो बकर फुलगोंदी शाळेला वारंवार विनंती करूनही संघ उपस्थित न केल्यामुळे भीमपूर संघाला विजयी घोषित करण्यात येत आहे.
धन्यवाद. हा, यानंतरच्या याच ग्राउंड मध्ये सामना होईल प्राथमिक विभाग मुले कबड्डी साल्ले वर्सेस बोतालदंड.
हॅलो थलाल सर, तुम्ही आपल्या ग्राउंडकडे जा.
प्राथमिक विभाग मुले कबड्डी साल्ले आणि बोतालदंडचा सामना सुरू आहे.
थलाल सर, थलाल सर सोनपूर, तुम्ही आपल्या ग्राउंडवर जा. थलाल सर सोनपूर सुरू आहे. हॅलो थलाल सर, नाही तुम्ही या ग्राउंडचे पंच. यशवंत उन्नीरवाडे सर भरीटोला, तुम्ही आपल्या ग्राउंडचा ताबा घ्या. उन्नीरवाडे सर.
हॅलो उंदीरवाडे सर भरीटोला, आपण आपला ग्राउंडकडे येण्याचे करावे. उंदीरवाडे सर भरीटोला.
ग्राउंड नंबर दोन वर हाफ राऊंड झालेला आहे. पाण्याची आणि पिपरमेंटची व्यवस्था करावी लवकरात लवकर. व्हॉलेंटियर, पिपरमेंट आणि पाणी.
तीस सेकंद, तीस सेकंद.
हाफ राऊंड झालेला आहे.
तीस सेकंद फक्त.
पाण्याची व्यवस्था करा, पिपरमेंटची व्यवस्था करा.
हॅलो कैलास सर, हा ठीक आहे कैलास सर, हा तिथेच द्या, तिथेच द्या त्या ग्राउंडवर.
पंधरा सेकंद. बढिया.